शिवसेनेचे नाराज इच्छुक उमेदवार विजय करंजकर उद्या पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची भेट घेणार आहेत. एकीकडे राजाभाऊ वाजे तसंच इतर पदाधिकारी आज मातोश्रीवर उद्धव ठाकरे यांची भेट घेणार आहेत. सकल मराठा समाजाच्या बैठकीतही विजय करंजकर यांनी उपस्थिती लावली.
हां
समाजाने एकरूप राहावं, एक संघ राहावं आणि एक संघ राहून आपले निर्णय घ्यावे.
हां
बाकी कुणाच्याही भूलथापांना किंवा कशालाही बळी पडू नये, एवढंच मी त्या ठिकाणी सगळ्यांना विनंती केली. बाकी काही
पण आपणही नाशिक लोकसभेसाठी इच्छुक होतात, मात्र आपल्या पक्षाकडनं आपल्याला उमेदवारी देण्यात आलेली नाहीये. समाजाचं काय नेमकं म्हणणं आहे किंवा आपल्याला काय अपेक्षा आहे?
नाही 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 मी समाजाकडे, हे मला समाजाची बैठक आहे, या बैठकीला मला बोलवलं होतं, या बैठकीला आलो, मी माझं मत व्यक्त केलं की समाजाने एकरूप राहावं, नुसत्याच आपल्या हवेत गप्पा मारू नये, जास्त हे करू नये, सगळ्यांनी एकरूप राहावं, एक संघ राहून आणि समाजाच्या हिताचं काम करावं.
आप्पा, पण ही लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही बैठक होती, इथे उमेदवाराची होणार आहे.
नाही, हे मला माहीत हे मला हे मला माहीत नाही, एक लक्षात ठेवा. मला शिवाजी सहाणे असतील, आमचे करण गायकर असतील, यांचे मला काल फोन आले होते की अशी अशी मराठा समाजाची बैठक लावलेली आहे आणि मी प्रत्येक बैठकीला आलेलो आहे. आजची काही पहिली बैठक नाही आहे.
बरं.
ज्या ज्या वेळेला मराठा समाजाची बैठक झाली त्या त्या मराठा समाजाच्या प्रत्येक बैठकीला मी आलेलो आहे आणि एक सामाजिक बांधिलकी म्हणून बैठकीला यावं, हजर राहावं. बाकी.
आप्पा, पण.